नमस्कार मंडळी, आपण या ठिकाणी हा एक छोटासा गाडी दिसते आपल्याला, दिल्ली की मशहूर लिंबू शिकंजी. काय हा नेमका काय प्रकार आहे, लिंबू सरबतच आहे का वेगळं काय आहे, ते आपण त्यांच्या मालकाशी बोलून जाणून घेणार आहोत. दिल्ली की मशहूर लिंबू शिकंजी. नमस्कार मामा, काय नाव तुमचं?
नमस्कार. सोमनाथ तुरकणे.
अच्छा, बरं, तुम्ही काय नेमकं लिंबू शिकंजी काय आहे नेमकं आम्हाला सांगा बरं.
हे आयुर्वेदिक निंबू शिकंजी.
बरं, हे बनवण्याचे म्हणजे लिंबू सरबतापेक्षा हे वेगळं आहे का जरा?
वेगळा आहे.
बरं, काय काय असतं याच्यात त्याची माहिती द्या थोडीशी.
यात सब्जाचं बी असतं, जलजिरा असतं आणि काळा मीठ असतं, निंबू आणि बनवलेली शिकंजी.
हां हां, बनवलेली शिकंजी.
हो,
बरं बरं, आणि याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून दिल्यानंतर हे आयुर्वेदिक आहे का?
आयुर्वेदिक आहे.
बरं बरं बरं. तुम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये रसवंती चालू करतात, लिंबू सरबतचा गाडा चालू करतात, हेच चालू करावं कशावरून वाटलं तुम्हाला नेमकं काय का?
हो, हे नॅचरल वाटलं मला, आयुर्वेदिक आहे, शरीरासाठी थंडावा.
बर, हां हां, त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की हे चालू करावं.
चालू करा.
बर, ठीक आहे. म्हणजे जे आयुर्वेदिक आहेत तब्येतीसाठी सगळ्यांना हे चांगलं आहे.
आयुर्वेदिक, पूर्ण आयुर्वेदिक आहे, केमिकल अजिबात नाही.
बर, ओके. आता हे तुमच्या जे गाड्याला नाव दिलेलं आहे दिल्ली की मशहूर शिकंजी, काय आहे तर दिल्लीचा काय संबंध आहे याच्याशी?
हो सर, हा गाडा आहे ना दिल्लीवरून आणलेला आहे.
बर, हे जे गाडा दिसतंय इथं, हा गाडा तुम्ही दिल्लीवरून बनवून घेऊन आलेले आहेत, रेडीमेड गाडा दिल्लीहून आणलेला आहे.
हो हो, रेडीमेड आणला. हो,
आणखीन काय माहिती सांगता येईल याला याच्याबद्दल तुम्हाला?
काय नाही, एकदम उन्हाळ्यामध्ये एकदम थंड आहे आणि शरीरासाठी एकदम पोषक आहे.
हा,
पोट पोट वगैरे साफ होतं.
बर, अच्छा, याला ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
एकदम चांगला प्रतिसाद आहे.
अच्छा, ठीक आहे, ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आहे. आता हा जो व्यवसाय मामा तुम्ही सुरू केलेला आहे तर याला साधारण तुम्हाला किती भांडवल लागलं बरं?
हो, याला एका दिवसासाठी भांडवल 700 ते 800 रुपये लागतं.
फक्त 700 ते 800 रुपये भांडवल लागतं.
हां, गाडा बनवण्यासाठी 30,000 रुपये लागले.
बरं, गाडा तुम्हाला 30,000मध्ये तुम्ही बनवलेला आहे.
30,000मध्ये.
परंतु समजा गाडा जर दुसऱ्या पद्धतीचा बनवला आणि हा व्यवसाय केला तर याला साधारण किती भांडवल लागू शकतं?
हो, साधारण रोजचं भांडवल 700-800, बर्फ वगैरे, निंबू, जे मटेरियल आहे ते
बर, म्हणजे किरकोळ भांडवल तुम्हाला लागतं, याच्यासाठी जास्त गुंतवणूक करावी लागत नाही.
गुंतवणूक करावं लागत नाही.
एक 700-800 रुपये भांडवल जरी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही समजा याच्यामधून चांगल्या प्रकारे नफा कमवू शकता. याला गिरायकांचा प्रतिसाद कसा आहे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये?
हो, एकदम छान आहे.
एकदम छान आहे.
हो,
बरं, ठीक आहे. गिराईक तुम्हाला या ठिकाणी मिळतात, कारण गरमीचे दिवस असतात, लोक थांबून गाड्यावरती रस, लिंबू सरबत किंवा हे तुमची लिंबू शिकंजी घेतात, त्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद तुम्हाला चांगला आहे.
गरमीचे दिवस. हो, चांगलं आहे.
याच्यामध्ये जे तुम्ही पदार्थ मिक्स करता हे एकदा आम्हाला जरा व्यवस्थित दाखवा. हां, हे काय आहे?
हे आहे सब्जाचं बी.
बर, सब्जाचं बी. अच्छा, हे सब्जाचं बी आहे.
हे आहे काळं मीठ.
अच्छा, हां, हे काला नमक, काळं मीठ. बरं, आणखीन काय काय असतं याच्यामध्ये?
हे आहे जलजिरा.
हां, ही जलजिरा पावडर.
हो.
ओके, आणि याच्यामध्ये काय आहे आतमध्ये?
निंबू, त्यात शिकंजी बनवलेली शिकंजी.
बरं, ठीक आहे.
मिनरल.
याच्यामध्ये शिकंजी बनवलेली आहे तुम्ही.
हा, फिल्टर पाण्यापासून बनवलेली शिकंजी.
बर, फिल्टर पाण्यापासून बनवलेली शिकंजी. शिकंजी बनवण्यासाठी काय काय लागतं?
बर्फ लागतो, बर्फ साईडला बर्फ टाकून आहे ना फिरावं लागतं सकाळी.
हां, बरं, बर्फ आणि दुसरं काय मटेरियल आहे त्याच्यामध्ये?
दुसरं मीठ आहे, बर्फ आणि मीठ.
बर्फ आणि मीठ. बर्फ आणि मिठापासून तुम्ही शिकंजी बनवता.
हो.
ओके, म्हणजे ती शिकंजी, ते सब्जाचं बी, काला मीठ आणि लिंबू, त्याच्यापासून ही तुमची लिंबू शिकंजी तयार होते.
लिंबू. तयार झालं.
तुम्ही हा व्यवसाय सुरू केला आहे तर याला ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे.
एकदम चांगलं.
बरं, आजकाल समाजामध्ये जे तरुण पिढी आहे ही व्यवसाय, काम नाही धंदा नाही म्हणून आपल्याला फिरताना दिसते.
हो.
तर अशी जी तरुण पिढी आहे तर अशा तरुण पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा असा व्यवसाय सुरू करावा का, त्याच्यामध्ये कसं इन्कम?
व्यवसाय केला पाहिजे.
हां, व्यवसाय केला पाहिजे. का बरं, का कशामुळे व्यवसाय केला पाहिजे?
भांडवल कमी लागतं आणि उन्हाळ्यासाठी सिजनेबल धंदा आहे.
हां, सिजनेबल व्यवसाय आहे.
हा,
म्हणजे आपल्याला दुसऱ्याच्या इथं 500 रुपये रोजानी कामाला जाण्यापेक्षा आपण स्वतः मालक आहेत आणि याच्यामध्ये आपण सगळं जाऊन एक 1000 ते 1500 रुपये दिवसभरात उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कमवू शकणार आहेत.
जायची गरज नाही. हो, स्वतः मालक आहे. राहतात राहत.
तुमचं नाव काय म्हणले बाबा?
सोमनाथ तुरकणे.
तर मित्रांनो, हे आहेत सोमनाथ कुरकणे.
हो.
हे आपल्याला पाटोदा गाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी भेटले होते. तर यांची जी ही शिकंजी आहे ही अतिशय छान आहे शिकंजी. तर मित्रांनो, ही जी शिकंजी आहे, पाटोदा हे गाव आहे येवला तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यात, तर त्या ठिकाणी हे मामा आपल्याला भेटले आणि त्यांची ही शिकंजी आहे. चला आपण पण आता ही टेस्ट करून बघूयात. तर मित्रांनो, हा लिंबू शिकंजीचा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच नवनवीन उद्योग व्यवसायांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Udyog Vishwa या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.